नमस्कार, के टी व्हीच्या कोकण वार्तांमध्ये आपलं स्वागत. सुरुवातीला एक नजर ठळक घडामोडींवर. रत्नागिरीसह संपूर्ण जिल्ह्यात गौरी गणपती विसर्जन सोहळा थाटात संपन्न. जिल्ह्यात एक लाख एक हजार घरगुती तर सोळा सार्वजनिक गणपतींचं करण्यात आलं भक्तिमय वातावरणात विसर्जन. मनसे पक्षातून हकालपट्टी केल्यानंतर वैभव खेडेकरांचा भाजपमध्ये जाण्याचा मार्ग मोकळा. माझ्याबरोबर पंच्याण्णव टक्के कार्यकर्ते, वैभव खेडेकर यांनी व्यक्त केला आत्मविश्वास. आणि रत्नागिरी शहरातील सार्वजनिक गणेशोत्सव ठरत आहे भक्तांचं आकर्षण. विविध ठिकाणी देखावे पाहण्यासाठी भाविकांची गर्दी. यापुढील बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी, गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो, चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा तुझे मां पुकारे अब, मीलों आगे चलना है हमें, सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं, उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
आता बातम्या विस्ताराने. रत्नागिरीसह संपूर्ण जिल्ह्यात गौरी गणपतींचं मोठ्या जल्लोषात विसर्जन झालं. रत्नागिरी शहरासह जिल्ह्यातील सर्व ठिकाणी बाप्पांना भावपूर्ण निरोप देण्यात आला.
मांडवी, पांढरा समुद्र, भाटे आणि मिऱ्या आदी समुद्रकिनाऱ्यावर वाजत गाजत बाप्पांचं विसर्जन करण्यात आलं. जिल्ह्यात एक लाख एक हजार तीनशे एकोणतीस घरगुती तर सोळा सार्वजनिक गणपतींचं विसर्जन करण्यात आलंय. शहरातून निघालेल्या गणेश विसर्जन मिरवणुका आकर्षक सजावट, ढोल ताशांच्या गजरात आणि भजनांच्या तालावर लक्षवेधी ठरल्या, तर भाविकांच्या उत्साहात श्रद्धेची अखंडता दिसून आली.
आणि आता पाहूया रत्नागिरी शहरातील विविध ठिकाणी झालेल्या गणेश विसर्जन मिरवणुकीची खास क्षणचित्र आपल्या के टी व्हीच्या दर्शकांसाठी.
रत्नागिरी शहरातील मांडवी येथील प्रसिद्ध गणपती श्री बाळकोबा आणि श्री साळकोबा पाहण्यासाठी नागरिकांची मोठी गर्दी होत आहे. रत्नागिरी शहरातील मांडवी येथील शिवलकर बंधू यांच्या घरी विराजमान होणारे हे दोन महागणपती भक्तांच्या आकर्षणाचा बिंदू ठरत असल्याचं बोललं जात आहे.
नमस्कार. मांडवीतील प्रख्यात गणपती बाळकोबा आणि साळकोबा याबद्दल थोडं माहिती विशद करतो. हे गणपती घरगुती आहेत शिवलकर कुटुंबियांचे. त्याला सुमारे दीडशे ते दोनशे वर्षे झालेली आहेत. ही अशी परंपरा आहे. गणपतीची स्थापना आषाढी एकादशीला सुरुवात होते, म्हणजे पेठ स्थापना, आणि तिथपासून थोडा थोडा गणपती रोज तयार केला जातो. काही एक एकोणीसशे पासष्टच्या दरम्याने गणपती रामाळीतले बाबूराव पाटणकर हे जे पेंटर होते ते करायचे. त्याच्यानंतर एक दहा वर्ष आल्यानंतर एकोणीसशे पंच्याहत्तरनंतर माझे वडील पुंडलिक मोतीराम शिवलकर हे सुमारे एक वीस एक वर्ष करायचे. त्यानंतर आता राजेश अनंत शिवलकर आणि अनिश दिवाकर शिवलकर या दोन भावांनी आलटून पालटून करत असतात. जास्तीत जास्त अजून पण बरेच वर्ष राजेश अनंत शिवलकर आता का करतायत आणि त्याला घरातली सगळी मुलं जी आहेत ती सगळी सा मदत करतात. पूर्वी हा गणपती पूर्वीचे लोक धडधाकट होते, म्हणजे आता जे निश्चित नाहीत, तर ते त्यावेळेला बारा पोत्यांचा तो गणपती व्हायचा आणि त्यावेळेला तो नुसता माती, म्हणजे कुंभार कसा मातीला लिपतो आणि त्याला आकार दिला जातो तसे करायचे. आणि तो बारा पोत्याचा गणपती उचला, अखंड मोती पोती मोती असायची, तर ती पोती उचलण्या इतके तेवढे सक्षम होते. पण आता तेवढं नसल्याकारणाने आता Ganpati R C C frame अशा टाईप केला जातो आणि ते काथ्या वगैरे असतो, आतमध्ये सोनं वगैरे अशी असतात, त्यामुळे तो थोडा हलका असतो, आता कमी आहे. तर बारा पोत्याचा हा आणि तो तिथला सोळा पोत्याचा, म्हणून ह्याच्यावरून नावं लोकांनीच ठेवली बाळकोबा आणि साळकोबा, असं काही कुठे लिखित कुठे नव्हतं. पण दीडशेच्या वरती निश्चित वर्षे झालेली आहेत. मेन म्हणजे इथे हा गणपती मोठा गणपती असला सहा साडेसहा असा फुटाचा आहे तर तो पूजेचा आहे. सार्वजनिक गणपती मोठे असतात पण पूजेला दुसरा लहान असतो, तर हा पूजेचा गणपती आहे. आणि सगळं म्हणजे विसर्जन पूर्णपणे मॅन्युअली केलं जातं. हा गणपती आता जो आहे तो पाट नुसता उचलायला दोन तीन माणसं लागतात गणपती विसर्जनच्या दिवशी उत्तरपूजा आली की ग्रामस्थ जमतात. ग्रामस्थ जमले की जे आमचे गावचे खोत आहेत ते इथे गारणं घालतात. कोणाची काय गारणं असतील तीही घालतात. पहिल्यांदा इथे गारणं होतं, नंतर त्या साळकोबाचं गारणं होतं. ते झाल्यानंतर पहिल्यांदा हा गणपती बाहेर अंगणामध्ये घेतला जातो, नंतर साळकोबा अंगणामध्ये घेतला जातो. त्याच्यानंतर हा पाट म्हणजे ही मूर्ती त्याला एक सांगड बनवली जाते. पाराई असते लोखंडी अशी या बाजूला आणि उभे असे लाकडी वाशे असतात म्हणजे सागाचे, ते अशी सागड बांधली जाते. नंतर हा पहिल्यांदा उचलला जातो. उचलताना एका बाजूला पंचवीस, दुसऱ्या बाजूला पंचवीस, म्हणजे जवळ पन्नास ते साठ माणसं एकाच वेळी लागतात. ते उचलून खांद्यावरती घेतात. आता खांद्यावरती घेतल्यानंतर गणपतीचं किंवा कुठलंही ओझं आपल्याला जड होतं म्हणून थोडेसे धावत जातात, त्याच्यामुळे त्याला धावरे गणपतीसुद्धा म्हणतात. आणि इथून गणपती उचलल्यानंतर कुठलंही वाद्य नाही, कुठेही थांबत नाहीत. पाचव्या मिनिटाला समुद्रकिनाऱ्यावरती जेटीच्या बाजूला आम्ही समुद्रकिनाऱ्यावरती तिथे ठेवतो. हा गणपती ठेवल्यानंतर थोड्या वेळाने साळकोबाचाही जे ते न्यायला जातो. तिथे बाजूबाजूला बसवल्यानंतर त्याची परत एकदा आरती होते. ग्रामस्थ सगळे असतात ते. ती आरती आल्यानंतर पहिल्यांदा हा गणपती पाण्यामध्ये विसर्जन केला जातो. त्यानंतर परत आले की साळकोबाचं विसर्जन केलं जातं. ह्याच्यामध्ये विशेष म्हणजे शाडू मा माती असल्याकारणाने पहिल्या गणपतीचं विसर्जन पूर्णतः झालं आहे की नाही हे दुसऱ्या मूर्ती जेव्हा पाण्यात घेऊन जातो आम्ही त्यावेळी ह्या माझी शा मूर्ती पूर्णतः विरघळलेली असते. त्याचे कुठले वा पर्यावरणाच्या दृष्टिकोनातून कुठले दुष्परिणाम दिसत नाही, पूर्णतः ती विरघळीत होते.
उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेतर्फे आठवडा बाजार येथील रत्नागिरीच्या राजाची महाआरती करण्यात आली.
विद्या सुखदाता रत्न तुम्हारो दर्शन मेरा मन जय देव जय देव. उदरण षटकंठ निळा ऐसा शंकर शोभे उमा वेताळा. जय देव जय देव जय प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय श्री शंकरा. आरती ओवाळू कर्पूर गौरा. जय देव जय देव. शतकोटीचे बीज वाचे उच्चारी रघु टिळक रामदास अंतरी. आरती ओवाळी तारली भवचिंता. जय देव जय देव. सौभाग्य अभ्यस्त सुरेख दत्त अभाग्य श्री कैसी माता. जय देव जय देव दत्त गुरुदत्ता. आरती ओवाळी तारली भवचिंता. जय देव जय देव.
उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे उपनेते बाळ माने यांच्या उपस्थितीत ही महाआरती करण्यात आली. शिवसेना पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
जय माझे माऊली, जय माझे माऊली.
पंढरपुरी आहे माझा माय बाप, हो माझा माय बाप. जय हो विठ्ठल रे माझे मा, गरुडावर बैसोनी पाये.
रत्नागिरीचा राजा गणेशोत्सव मंडळातर्फे शिवसेना उपनेते बाळ माने यांचा सत्कार करण्यात आला.
दातारे देवा, तूच सृष्टी विधा. विघ्न विनाशक तू एक दंत, तूच रे सुख करता. वरद विनायक तू भालचंद्र, तूच रे दुःख हरता.
रत्नागिरी येथील टिळकाळी गणेशोत्सवाचं यंदा शताब्दी वर्ष आहे. त्यानिमित्त या मंडळातर्फे विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे.
मी सचिन करमरकर, टिळकाळी गणेशोत्सव मंडळाचा कार्यकर्ता. हा आमचा शताब्दी महोत्सव चालू आहे. एकोणीसशे सव्वीस साली या उत्सवाची सुरुवात झाली आणि तेव्हापासून अखंडितपणे हा उत्सव चालू आहे. आमचा उत्सवाचे वैशिष्ट्य म्हणजे आम्ही सगळं पारंपरिक अजून जपलेलं आहे. म्हणजे त्याच्यात आमची मिरवणूक हा मुख्य आकर्षणाचा जिल्ह्याचा विषय आहे. आमची आगमन मिरवणूक ही ढोल ताशे आणि लेझीम आणि भजन अशी असते. तसेच विसर्जनाची मिरवणूक पण तशीच असते की त्याच्यात लेझीम, भजन आणि ढोल ताशे. विसर्जनाला मात्र आम्ही देखावा हा गणपतीबरोबर मांडवी समुद्र किनाऱ्यापर्यंत नेतो. यावर्षी शताब्दी उत्सव असल्यामुळे गेल्या वर्षीचा उत्सव संपून या वर्षीचा आता चालू होईपर्यंत बारा महिने दर महिन्याला एक आम्ही कार्यक्रम केला. मग काही सामाजिक उपक्रम होते, काही सांस्कृतिक होते, काही धार्मिक होते. अशा प्रकारे बारा उपक्रम केले.
ह्या उत्सवाचं दुसरं वैशिष्ट्य म्हणजे सावरकर जेव्हा रत्नागिरीमध्ये होते वास्तव्याला, तेव्हा सलग चार ते पाच वर्ष त्यांनी इथे व्याख्यानं दिलेली आहेत. आणि आम्ही अजून सर्व उत्सवाचा जो पारंपरिक हा आहे तो जपलेला आहे. इथे समाज प्रबोधनात्मक कार्यक्रम होतात किंवा स्थानिक कलाकारांना, टिळकआळीतील आहेत किंवा रत्नागिरीतील आहेत कलाकार, यांना आमचं स्टेज उपलब्ध असतं. अशा प्रकारे आम्ही नवीन आणि जुन्याची सांगड घालून आज हा उत्सव चालवतो आहे. आम्ही शताब्दी वर्षात आहोत, शताब्दी वर्ष आता पूर्ण करतो आहे. ह्याचा आम्हाला कार्यकर्ता म्हणून किंवा सर्व कार्यकर्त्यांना अतिशय आनंद आहे. गणपती बाप्पा आमच्या पाठीशी आहे. मंगलमूर्ती मोरया.
कोकणात सध्या गणपतीबरोबरच गौरी पूजनाचा उत्साहही पाहायला मिळतोय आणि या उत्सवाला रंगत आणणारी एक खास परंपरा म्हणजे महिलांचं टिपरी नृत्य.
करीते मी तुम्हा प्रार्थना, हात जोडून करीते मी तुम्हा प्रार्थना, धाव घ्या वीरणिया श्री गजानना, धाव घ्या वीरणी. रत्नेश्वर देवा यांना मी विनवितो, मुरली वाजवितो, यांना मी विनवितो, मुरली वाजवितो.
रत्नागिरी तालुक्यातील धामणसे गावातील माहेरवाशीण महिला टिपरी नृत्याच्या माध्यमातून गणपती आणि गौरीची अनोख्या पद्धतीनं आराधना करत आहेत. तबल्याच्या ठेक्यांवर आणि गाण्यांच्या सुरात महिलांच्या या टिपरी नृत्यानं वातावरणात उत्साहाचे रंग चढलेत.
गणेशोत्सव हा सण कोकणात मोठ्या पद्धतीने साजरे केला जातो. या गणेशोत्सवासाठी मुंबईकरी मोठ्या उत्साहात येतात गावी गणपती उत्सव साजरे करण्यासाठी. तर गण गणेशोत्सव साजरे करताना आम्ही रात्र जागवतो, टिपरी नृत्य वगैरे, आणि ढोलकी वाजवणारी पण आमची महिलाच आहे. येणाऱ्या पिढीने सुद्धा ही कोकणातली एक पारंपरिक पद्धत आहे, ती त्यांनी चालू ठेवावी अशी आमची इच्छा आहे.
कोकणात गौरी पूजनाचा दिवस हा महिलांसाठी खरी पर्वणी मानला जातो. कुणबी समाजातील महिलांमधून पुढे आलेली ही टिपरी नृत्याची परंपरा आज अनेक गावांमध्ये जोपासली जाते. गणपतीसमोर गौरी जागवताना महिलांच्या या नृत्याला विशेष महत्त्व आहे. ग्रामीण कोकणातील प्रत्येक घरात गौरी आगमनापासून पूजनापर्यंत टिपरी नृत्याचे सूर घुमतात आणि सणासुदीचे दिवस अधिकच मंगलमय करतात. खास कोकणातील या परंपरेची झलक के टीव्हीच्या प्रेक्षकांसाठी.
प्रार्थना धाव घ्या वीरणिया श्री गजानना, धाव घ्या वीरणी. रत्नेश्वर देवा यांना मी विनवितो, मुरली वाजवितो, यांना मी विनवितो, मुरली वाजवितो.
विनवितो मुरली वाजवितो यांना मी विनवितो मुरली वाजवितो नंद यशोदेचा बाळ कान्हा दुडू दुडू धावतो.
मनसे पक्षातून हकालपट्टी झाल्यावर वैभव खेडेकर यांनी भाजपमध्ये जाण्याचा निर्णय घेतला. आता चार सप्टेंबर रोजी खेडेकर यांच्यासोबत इतरही प्रमुख नेते भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याचं निश्चित झालंय. या पक्षप्रवेशामुळे रत्नागिरी आणि रायगड जिल्ह्यातील मनसेची ताकद कमी होण्याची शक्यता वर्तवली जात आहे.
निश्चित यावेळेत गेली पंधरा वर्ष ही नगरपालिका वैभव खेडेकर या एका व्यक्तीच्या भोवती राहिलेली आहे. सुरुवातीला मी पक्ष नोंदणीकृत फक्त होता, मान्यताप्राप्त नव्हता, त्यावेळेला मुक्त चिन्ह घेऊन शिटी निशाणी घेऊन मी लढलो होतो. त्यानंतर मी रेल्वे इंजिन घेऊन लढलो. या दोन्ही निशाण्यांना देखील त्यांनी त्यावेळेला भरभरून प्रतिसाद दिला लोकांनी. त्यांना वैभव खेडेकर महत्त्वाचा आहे. त्यामुळे ह्यावेळच्या निवडणुकीमध्ये देखील भारतीय जनता पार्टीचा झेंडा या महापालिकेवरती आम्ही फडकवू अशा पद्धतीने ठाम विश्वास माझा आणि माझ्या सहकाऱ्यांचा या ठिकाणी आहे. या संदर्भातले सगळे निर्णय महायुती असेल, युती आघाडी असतील किंवा अन्य काही गोष्टी असतील, हे पक्षाचे वरिष्ठ आहेत ते ठरवतील. त्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आहेत आणि प्रदेशाध्यक्ष रवींद्रजी चव्हाण आहेत आणि आमचे नितेशजी राणे आहेत. हे सगळे निर्णय घेत असतात. एक कार्यकर्ता म्हणून या ठिकाणी काम करायचं आणि पक्षाला यश मिळवून द्यायचं हेच माझ्या हातामध्ये आहे.
सर, तुम्ही या ठिकाणी पक्ष वाढवणार?
नाही, आव्हान हे गेले पंधरा वर्ष मी स्वीकारलेलं आहे. गेले पंधरा वर्ष त्या आव्हानाचा मी मुकाबला करतो आहे. ते आव्हान लिहिलं मी परतवून लावलेलं आहे. आणि खेडची जनता यासाठी सजग आहे, खेडची जनता तयार आहे येणाऱ्या निवडणुकीमध्ये. त्यामुळे
दापोलीमधून तुमच्यासोबत कोण कोण आहे?
नाही, असं काही नाही बघा, असं काही कुठला तालुका, कुठला जिल्हा किंवा कुठला एरिया असं काही मी कॉन्सन्ट्रेट केलेलं नाही. दापोलीमध्ये माझ्याबरोबर अजूनही बरोबर कोणी नाही, पण भविष्यात नक्कीच येऊ शकतील असा मला अंदाज आहे. विविध भागातले, विविध आता मुंबईतले अनेक लोक आहेत, रायगडमधले अनेक लोक आहेत, पक्षविरहित काही लोक आहेत ज्यांचा पक्षाशी काही संबंध नव्हता, परंतु भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करताना आम्ही तुमच्या बरोबरती येऊ असे देखील अनेक चेहरे, नवीन चेहरे माझ्याबरोबर पक्षामध्ये येतील. दक्षिण रत्नागिरीमध्ये बरेचसे पदाधिकारी माझ्याबरोबर आहेत, जिल्हाध्यक्ष तर आहेतच. तू तुम्हाला ह्या ठिकाणी व्यासपीठ आपण बघताय, आपण सगळेच दक्षिण रत्नागिरीचे सगळे लोक या ठिकाणी आहेत आणि कळेल तुम्हाला त्या दिवशी चार तारखेला कोण कोण आहेत याची सगळी तुम्हाला कल्पना, सगळी माहिती सगळं तुम्हाला त्या ठिकाणी मिळेल. नक्कीच महाराष्ट्रामधले अनेक चेहरे आहेत जे या सगळ्या राजकीय वाटचालीला कंटाळलेले आहेत. ते अनेक चेहरे मला फोन करतायत, येतील. निश्चित तुम्हाला मोठा पक्षप्रवेश या ठिकाणी पाहायला मिळेल.
पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर.
रत्नागिरीसह संपूर्ण जिल्ह्यात गौरी गणपती विसर्जन सोहळा थाटात संपन्न. जिल्ह्यात एक लाख एक हजार घरगुती तर सोळा सार्वजनिक गणपतींचं करण्यात आलं भक्तिमय वातावरणात विसर्जन. मनसे पक्षातून हकालपट्टी केल्यानंतर वैभव खेडेकरांचा भाजपमध्ये जाण्याचा मार्ग मोकळा. माझ्याबरोबर पंच्याण्णव टक्के कार्यकर्ते, वैभव खेडेकर यांनी व्यक्त केला आत्मविश्वास. आणि रत्नागिरी शहरातील सार्वजनिक गणेशोत्सव ठरत आहे भक्तांचं आकर्षण. विविध ठिकाणी देखावे पाहण्यासाठी भाविकांची गर्दी. यासोबतच हे बातमीपत्र संपलं. नमस्कार.